नमस्कार मंडळी, चला तर मग पावसाची सुरुवात झालेली आहे. अशा वातावरणामध्ये चहा कॉफीसोबत किंवा तसेच सुद्धा खायला गरमागरम काहीतरी पदार्थ आपल्याला वारंवार लागत असतात. तर आज आपण बघणार आहोत व्हेज कटलेट, ज्यामध्ये मैदा किंवा ब्रेड क्रम्सचा वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा कोटिंग अतिशय कुरकुरीत झालेला आहे. आपणाला आवडतील तशा इथे भाज्या घ्यायच्या आहेत. मी घेतलेला आहे उकडलेला बटाटा, बारीक चिरलेली ढोबळी मिरची, किसलेलं गाजर, बारीक चिरलेला कांदा आणि त्याचबरोबर थोडेसे मटार. प्रमाण बघायचं झालं तर बटाटे जर दोन वाटी असतील तर सर्व भाज्या अर्धी वाटी घ्यायच्या आहेत. इथे आपण एक वाटी पोहे घेतलेले आहेत भिजवलेले, त्याचबरोबर अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर किंवा चाट मसालासुद्धा घेऊ शकता. चवीपुरतं मीठ आहे आणि ज्यामुळे कोटिंग अगदी कुरकुरीत छान घट्ट बसणार आहे ते एक मोठा चमचा बारीक रवा, एक मोठा चमचा तांदळाचं पीठ, हिरवी मिरची, जिरं, आलं आणि लसूण यांचा ठेचा, सोबतच कॉर्नफ्लॉवर आहे दोन मोठे चमचे. सर्वात आधी आपण बटाटा आणि मटार जे आहे ते स्मॅश करून घेणार आहोत व्यवस्थित. मटार स्मॅश केल्याने त्याची चव छान लागतेच, पण मटार जर अख्खा राहिला आहे तर तो पॅटीच्या बाहेर येतो तेलामध्ये. तर व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं आहे, सगळ्या भाज्या घालायच्या आहेत, सर्व मसाले एकत्र करायचे आहेत. पोहे, चवीपुरतं मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची. हाताने व्यवस्थित एकजीव करायचा आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तांदळाचं पीठ आणि बारीक रवा घालून दोन ते तीन मिनटं मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये आपण घेणार आहोत कॉर्नफ्लॉवर, त्याचबरोबर मिरीची पूड आहे माझ्याकडे, ती मी घातली आहे, नाही घातली तरीही चालेल. थोडंसं मीठ घालायचं आहे. या पिठामध्ये लागेल तसं पाणी घालून कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार करून घ्यायची आहे.
आपणाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही हे कटलेट बनवू शकता. मी इथे गोलाकार ठेवत आहे. तुमच्याकडे जर कुकी कटर असेल तर त्याने तुम्ही कोणतेही शेप बनवू शकता. एका प्लेटमध्ये कॉर्नफ्लॉवरची जी स्लरी बनवली होती त्यामध्ये हे व्यवस्थित असे घोळवून घ्यायचे आहेत आणि लगेचच जे रवा आणि तांदळाच्या पिठाचं मिश्रण होतं त्यामध्ये अशा प्रकारे सर्व बाजूंनी हे कटलेट कोट करून घ्यायचं आहे. ही टिक्की व्यवस्थित सर्व बाजूंनी कोट झाली पाहिजे. चला तर मग अशा पद्धतीने सर्व टिक्की मी इथे यामध्ये कोट करून घेते. आणखीन एक टीप सांगायची झाली तर हे आवरण जे आहे ते घट्ट बसण्यासाठी हे कटलेट पाच मिनिटांसाठी डीप फ्रीझरमध्ये ठेवू शकता. इथे तेल कडकडीत गरम झालेलं आहे तर मीडियम फ्लेम करायची आहे आणि हे कटलेट दोन्हीही बाजूनी छान असे सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. खूप मस्त रेसिपी आहे, हेल्दीसुद्धा आहे. कमी तेलामध्ये शॅलो फ्रायसुद्धा करू शकता.
चला तर मग मंडळी, आजचा व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आपल्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.